नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यशवंत मोहोळ यांना जमीन गैरव्यवहाराच्या खोट्या केसेसमध्ये मुंबईच्या उच्च न्यायालयाने जामीन दिलेला असून त्यांच्यावरील सर्व तक्रारी या खोट्या आहेत व जमीन गैरव्यवहारात त्यांना हेतुपुरस्सर गोवण्यात येत आहे. त्यामुळे मोहोळ यांना पोलीस आणि संबंधितांनी त्रास देऊ नये, अन्यथा काँग्रेस पक्ष आंदोलन करील व मोहोळ यांना न्याय द्या, अन्यथा काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून जनआंदोलन करेल, असा इशारा काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. कान्हे येथे आयोजित पत्रकारांशी पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष गोपाल तंत्रपाळे, लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सातकर यांनी संवाद साधला आणि त्यांनी या सर्व प्रकरणाची पत्रकारांना सविस्तर माहिती दिली. यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, जिल्हा सरचिटणीस रोहिदास वाळुंज, तळेगावचे शहराध्यक्ष विशाल वाळुंज आदी उपस्थित होते. पत्रकारांशी संवाद साधताना तंत्रपाळे व ॲडव्होकेट सातकर नेमके काय म्हणालेत, थोडक्यात ऐकूयात.
अ, मी विशाल सतीशराव वाळुंज, अ, शहराध्यक्ष युवक काँग्रेस आहे, तळेगाव दाभाडे शहर. आज या ठिकाणी हे जे प्रेस अ, आम्ही या ठिकाणी घेतोय ती मावळ तालुक्याचे मावळ तालुका काँग्रेस आहे पक्षाचे अध्यक्ष यशवंतजी मोहोळ यांच्यावर जे आरोप करण्यात आले त्या आरोपांचं खंडन, त्याचा खुलासा करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही ही जी प्रेस आहे ती या अनुषंगाने घेतलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी उपस्थित असलेले मावळ तालुका काँग्रेस आहे पक्षाचे पुणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सातकर भाऊ असतील, तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष गोपाळजी तंत्रपाळे, आमचे सहकारी मित्र वाळुंज रोहिदासजी वाळुंज व आमच्या लीगल सेलचे जे अध्यक्ष आहे जे या ठिकाणी त्या संदर्भातला खुलासा करणारे ते ॲडव्होकेट संदीपजी सातकर उपस्थित आहेत. या संदर्भात यशवंतजी मोहोळ यांच्यावर जे आरोप करण्यात आले या आरोपांचा आम्ही या ठिकाणी खंडन करतो व त्या त्या संदर्भातला जो कायदेशीर खुलासा आहे तो या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट करतील व गोपाळजी तंत्रपाळे करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण या संदर्भातला वकील साहेबांनी खुलासा करावा.
सुरुवात मी करतो, पण लीगल ते सांगतील.
बरं, घ्या तुम्ही घ्या.
विविध प्रकारच्या माध्यमांमध्ये अशी बातमी आलेली आहे की यशवंत मोहोळ काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. याबद्दल काँग्रेस पक्षाची काय भूमिका आहे? तालुका कार्याध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल?
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बंधूंचं स्वागत. मी गोपाल यशवंतराव तंतरपाळे, कार्याध्यक्ष मावळ तालुका काँग्रेस, भीमशक्ती महाराष्ट्र सरचिटणीस आणि देहूरोड कॅन्टोन्मेंट विद्यमान नगरसेवक. मौजे तिकोणापेठ, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील भूमिपुत्र आणि अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मावळ तालुक्याचे विद्यमान अध्यक्ष आयुष्यमान यशवंत रावजी मोहोळ साहेब यांची मौजे आजिवली, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे वडिलोपार्जित शेतजमीन आहे. त्या शेतजमिनीमध्ये ऑक्टोबर चोवीसमध्ये लोणावळा शहरातील <clears throat> बाहेर राज्यातून आलेले परप्रांतीय आणि हॉटेल व्यावसायिक सुनील गुप्ता यांना आमच्या अध्यक्ष साहेबांनी, मोहोळ साहेबांनी स्वतःची वडिलोपार्जित शेतजमीन एक एकर देऊ केली होती आणि सुनील गुप्ता यांनी <clears throat> दीड एकर शेतजमिनीचं इंग्लिशमध्ये खरेदीखत करून मोहोळ साहेबांची दिशाभूल करून ते खरेदीखत करण्यात आलं आणि दीड एकरचं खरेदीखत करून सेलडीड करून त्याची मौजे आजिवली गाव कामगार तलाठी, सध्याचे ग्राम महसूल अधिकारी आणि मंडल अधिकारी यांच्याकडे नोंद करून सातबारावरती नाव लावून घेतलं आणि <clears throat> त्यांना देय जी रक्कम होती पंचवीस लाख रुपये, त्याचे दोन चेक, एक दहा लाख रुपयाचा धनादेश आणि पंच पंधरा लाखाचा धनादेश, असे दोन एकाच तारखेचे चेक त्यांनी दिले आणि त्या चेकवरच त्यांनी स्टॉप पेमेंट आणि शेरा मारला आणि काही दिवसानंतर बँकेतून ते स्टॉप पेमेंट झालं. म्हणजे त्यांनी विश्वास ठेवून मोहोळ साहेबांनी जमीन दिली, खरेदीखत करून दिलं, किंबहुना सातबारा झाला, परंतु ते पंचवीस लाख रुपये मात्र तसेच राहिले. त्या चोवीसच्या जागी तेवीस त्यांनीच केलं, गुप्तांनीच केलं आणि तो आरोप यशवंत रावजी मोहोळ साहेबांवर त्यांनी ठेवला. किंबहुना तत्कालीन पोलीस उपविभागीय अधिकारी, ज्यांना एच डी पी ओ म्हणतो आपण लोणावळा ग्रामीणचे, ते सत्यसाई कार्तिक साहेब, त्यांची घाईघाईने सही घेतली लोणावळा ग्रामीण पोलिसांनी आणि त्या ठिकाणी एफ आय आर करण्याची परमिशन मागितली. सदरचा प्रकार आम्हाला कळाला. आमचे नव्यानंच नियुक्त झालेले ॲडव्होकेट संदीप सातकर साहेब हे आमच्या लीगल सेलचे आता तालुका अध्यक्षांच्या माध्यमातून त्यांची निवड झालेली आहे, अधिकृत सल्लागार, लीगल ॲडवायझर. तर ह्या प्रकार आमच्या दोघांच्या कानावर आल्यानंतर आम्ही याचा प्रचार प्रसार न करता तत्कालीन पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सर, निवासी पोलीस उपअधीक्षक दिलीप शिंदे सर, आणि खेडचे एच डी पी ओ उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मांडवे साहेब प्रभारी लोणावळा त्यांच्याकडे चार्ज होता. अशा चार उच्च अधिकाऱ्यांची भेट घेतली. किंबहुना पिंपरीचे आमदार आणि ज्यांची नव्यानं नियुक्ती झाली महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आयुष्यमान अण्णासाहेब बनसोडे सर यांची भेट घेतली. त्यांचा भ्रमणध्वनी एस पी साहेबांना झाला आणि आम्ही का वरिष्ठांना भेटलो याचा राग मनात ठेवून तत्कालीन पोलीस निरीक्षक ग्रामीण यांनी यशवंतरावजी मोहोळ साहेबांवरती गुन्हा दाखल केला हेतू पुरस्कार बुद्धीने. त्यांना तालुका आणि जिल्हा सत्र न्यायालयाने अटकपूर्व पण मंजूर केला, पण परत काही न्यायालयामध्ये थोडीशी हेराफेरी करून सुनील गुप्ता यांनी, आम्ही म्हणत नाही की पैसे दिले काय दिले, पण हेराफेरी नक्कीच केली, तर त्यामध्ये त्यांचा अटकपूर्व कॅन्सल झाला. उच्च न्यायालयामध्ये तातडीनं ॲडव्होकेट संदीप सातकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उच्च विधिज्ञ यांनी धाव घेतली आणि मी उच्च न्यायालयाचे आभार मानतो. त्यांनी खऱ्या अन्यायग्रस्त व्यक्तीला न्याय दिला. संदीप सातकर साहेबांचे मी आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो. आणि त्यांनी तिथे हा अटकपूर्व जो कॅन्सल झाला होता तो त्यांनी नियमित केला आणि आता आज आमचे अध्यक्ष महोदय सुटकेचा श्वास घेत आहेत. आणि दुर्दैवानं तत्कालीन पोलीस निरीक्षक त्यांना पदोन्नती होणारच आहे आज ना उद्या, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, तर त्यांची पण बदली झालेली आहे. लोणावळा शहरचा काही संबंध नाही, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी पण सहकार्य केलेलं आहे. फक्त धुमाळ साहेब आणि गुप्ता साहेबांचे काय हेतू पुरस्कार संबंध माहीत नाही, पण धुमाळ साहेबांनी मात्र सहकार्य आम्हाला नाही केलं. आम्ही पोलीस मित्र आहोत याची आम्हाला खंत आहे मनापासून. आम्ही काँग्रेस पक्षाची आज आमची मीटिंग निवडणुकीच्या धर्तीवर होती, परंतु यशवंतरावजी मोहोळ हे सच्चे, प्रामाणिक, लढवय्ये आणि चांगल्या मोहोळ कुटुंबातील एक ज्येष्ठ अनुभवी असे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावर हा अन्याय झाला, आम्ही कधी खपवून घेणार नाही. आमचे ॲडव्होकेट संदीप सातकरजी लढा देत आहेत आणि लवकरच सुनील गुप्ता यांच्यावर यांनी यशवंत मोहोळ साहेबांनी दिलेला जो तक्रारी अर्ज आहे त्याचा विचार केला नव्हता, त्या अर्जाचं एकशे छप्पन ऑब्लिक तीन केस अन्वये वाळ वडगाव मावळ तालुक्यात ते दाखल करतील सातकर सर. आणि मी गोपाळ तंत्रपाळे आज या पत्रकार परिषदेमध्ये आवाहन करतो, यशवंत मोहोळ साहेबांवर जसा अन्याय झाला असा जर अन्याय ह्या तालुक्यात कोणावर झाला असेल किंवा होणार असेल तर भीमशक्ती संघटना आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि आम्हाला मानणाऱ्या सर्व पक्ष यशवंत मोहोळ साहेबांनी ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झाला त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू, किंबहुना रस्त्यावर उतरू, रेल रोको करू, रस्ता रोको करू, एक्सप्रेस हायवे रोखून धरू आणि किंबहुना एवढंच नाही तर पाच लिटरचा कॅन ओतून रॉकेल घेऊन त्या पोलीस स्टेशनसमोर आत्मदहन सुद्धा करायला कमी करणार नाही. मी गोपाळ तंत्रपाळे, मोर्चा सम्राट मला पदवी आहे आणि मी आम्ही सर्व काँग्रेस पार्टी यशवंत मोहोळ साहेबांच्या पाठीशी खंबीर आहोत. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. पुढील वार्तांकन आमचे ॲडव्होकेट संदीप सातकर सर हे लिगली मुद्दे, अधिकृत जे मुद्दे ते आपल्यासमोर प्रस्तावित करतील. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप भूपत सातकर. माझी निवड झाली आहे लीगल सेल अध्यक्षपदी. मला एक आश्चर्य असं वाटतं की मी आत्तापर्यंत माझ्या पंधरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये without statement of the accused, म्हणजे ज्याच्या विरोधात तक्रार दाखल केली जाते त्याचं स्टेटमेंट न घेता एफ आय आर कशी काय रजिस्टर केली जाते, हा सर्वात मोठा मुद्दा होता माझ्यासमोर. आम्ही कमीत कमी मोहोळ साहेब तीनदा गेले पोलीस स्टेशनला, ते तुम्ही तुमचं मिटून घ्या, तुम्ही तुमचं मिटून घ्या. अरे हे काय म्हणजे हे this is not going for the legal way, म्हणजे लिगल वे त्यांना जायचंच नाही आहे कोणत्या गोष्टीमध्ये. अरे आमची पण कंप्लेंट आहे तुमच्याकडे, आमचा विचार का होत नाही, आम्ही फक्त शेतकरी आहे या मावळ तालुक्याचे म्हणून. एकंदरीत सर्व गोष्टी कोणत्याही कायद्याला अनुसरून केलेल्या नाही आहे. परस्पर असे काही की जर मोगलाई त्यांची आम्ही करेल तीच पूर्व दिशा. साहेबांना मी सांगतोय समजून, this is a civil matter, civil nature, ह्याच्यामध्ये चिटिंग मी त्यांना समजून सांगतोय साहेब, चिटिंग उलट यशवंत मोहोळ साहेबांनी त्यांना सांगितलं तू पेपर नोटीस देताना चाळीसची दिली आणि व्यवहार करताना सेलडीट खरेदी करताना तू साठचं केलं, साठ गुंठ्याचं. सगळ्यात मोठी चिटिंग तर तेथेच झाली आहे. त्याच्या विरोधात एफ आय आर रजिस्टर व्हायला हवा होता. उलट यशवंत मोहोळ साहेबांवर एफ आय आर रजिस्टर झाला. हे आता ही कोणती अजून शक्ती आहे हे गोपा <clears throat> त्या गुप्ताला आणि पोलिसांनाच माहिती. त्या व्यतिरिक्त अजून अशा बऱ्याच बाबी आहे, यांनी पोलीस म्हणजे कायदा म्हणजे फॉलोच करत नाही आहे.
तुमची तक्रार पेंडिंग असताना त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी तुम्ही का करत नाही किंवा याबाबत पाठपुरावा का होत नाही, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हां, अजून त्यांनी नोटीस काय नाही. हे ॲक्च्युली काय आहे, मला असं वाटतंय जे गुप्ता व्यक्ती आहे त्यांनी संपूर्ण ते दत्तकच घेतलं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी असं विकत घेतल्यासारखं वाटतंय. मी एवढा संबंध महाराष्ट्रभर प्रॅक्टिस करतो, पण आत्तापर्यंत जो रिस्पेक्ट माझ्या मनामध्ये पोलीस डिपार्टमेंटबद्दल होता आणि आहे आणि तो राहिली, पण some of them cases like that माझ्या मावळामध्ये असा अन्याय जर तालुका अध्यक्षावर होत असेल तर सामान्य जनतेचा काय, हा मोठा गहन विषय माझ्यासमोर उभा राहिला. नंतर मी विचार केला या मॅटरमध्ये पडायचं, या मॅटरमध्ये डीपमध्ये जायचं, नक्की विषय काय आहे तो समजून घ्यायचा. अक्षरशः तो जो गुप्ता नावाचा व्यक्ती आहे तो पोलीस स्टेशनमध्ये येऊन डायरेक्ट मोठ्या मोठ्याने ओरडतो आणि काय सांगतो, वो जगह पे डैम भी नहीं है, वो जगह मेरे को ये दिखा के वो दी. अरे असं कुठे तू जे खरेदी खत लिहिलंय जे as per the sale deed त्याच्यानुसार आम्ही तुला जमीन दिलेली आहे.
आणि त्याच्यानुसार तो जर चाळीस गुंठ्याचं जर साठ गुंठे खरेदी खत मारत असेल विदाऊट our permission, म्हणजे आमची कुठली तू लेखी लेखी परमिशन घेतली का? नाही घेतली. परस्पर इंग्रजीमध्ये मारलं, वाचायला पण दिला नाही. आणि त्याचा कोण तो नातेवाईक वकील आहे अश्विन गुप्ता म्हणून, त्याने आत्तापर्यंत त्या जागेचे तीन सातबारे मारले. They had knowledge about that the म्हणजे त्या गटाची, गट नंबर सत्तावन्नची पूर्ण हिस्ट्री त्यांना माहिती आहे. आणि त्या गुप्ताने आजूबाजूचे तीन चार गट पण विकत घेतलेले आहे. आणि तो काय सांगतो मला माहिती नाही आहे, ही जमीन खाली आहे. एवढं सुद्धा होऊन सुद्धा साहेबांसमोर जेव्हा आम्ही साहेबांसमोर बसलो तो बोला डॅम येऊ नाही आहे. आम्ही दहा जणांचं पथक त्या जागेवर गेलो. एक दिवस जागा बघितली, समोर अख्खा डॅम दिसतोय त्या जागेवरनं. म्हणजे एवढं त्यांच्यासाठी आपण केलं. इव्हन तो साहेबांना रिक्वेस्ट केली, सगळं काही आहे, तुम्ही एफ आय आर करू नका, सिव्हिल नेचर आहे. Instead of they have done F I R against us. आणि त्यांनी पेपर म्हणजे त्यांनी मुलाखती दिल्या, ते फक्त हे अलिगेशन्स असतात. एफ आय आर म्हणजे काय अलिगेशन्स, गुन्हा सिद्ध झालेला नसतो.
हम्म, हम्म.
त्याचा म्हणजे एखाद्याच्या आयुष्याचा त्याची मेहनत केलेली त्या व्यक्तीने पन्नास वर्ष, आज त्यांचं रनिंग वय पन्नास आहे, समाजामध्ये नाव आहे, त्या व्यक्तीविरुद्ध एफ आय आर करताना त्यांनी दहा वेळा विचार करायला पाहिजे होता.
पत्रकार परिषद चालू आहे, येतो येतोय निघतोय.
आतापर्यंत त्यांच्या विरोधात एकही पोलीस कंप्लेंट नाही आहे. ॲटलिस्ट हिस्ट्री बघून तरी करायचं. आणि ह्या कारणास्तव उनगुले साहेबांनी, आम्ही ए बी ए टाकला, उनगुले साहेबांनी अलाउड केला. नंतर ते रजेवर गेले, गांधी साहेब आले, जस्टिस गांधी साहेब आले, ए बी ए रिजेक्ट करून टाकला. There is nothing single sentence of the applicant what he committed a crime. म्हणजे ती म्हणजे ती जी ऑर्डर आहे ना, it's a very feeling like suspected. And second thing is, त्याच्यानंतर आम्ही त्यांना काय केलं, त्यांना सांगितलं हे ऑर्डर आम्ही हायकोर्टात चॅलेंज करू, कारण की जे सत्य आहे ते सत्य आहे. उलट त्याच्या विरोधात एफ आय आर व्हायला हवा होता, ते आपल्या विरोधात. आपली चूक काय झाली, आपण पडलो शेतकरी. आणि अशा अनेक कंप्लेंट्स माझ्याकडे आलेल्या आहेत, विशेषतः लोणावळा ग्रामीण भागातल्या, विशेषतः लोणावळा ग्रामीण भागातल्या अशा अनेक कंप्लेंट आलेल्या आहेत आणि त्या त्यावरही काम चालू काम चालू आहे. याच्यानंतर हीच हीच जी ऑर्डर आहे ती आम्ही हायकोर्टात चॅलेंज केली. विदिन फाईव्ह मिनिट्समध्ये हायकोर्टचे न्यायाधीश आर एन लड्डा साहेबांनी
हां बोल.
यांचे माननीय मुरलीधर माननीय यशवंतजी मोहोळ साहेबांचा ॲड इंटरिम मान्य केला आणि त्यांनी क्लिअर कट सांगितलं, this is a civil nature.
हां बोल ना. नाही ना, उद्या उद्या येतो उद्या.
म्हणजे कोणीही एफ आय आर बघून सांगेल आणि कोणालाही विचारलं तरी सांगेल की एफ आय आर कोणाच्या विरोधात व्हायला पाहिजे होती.
हे आपल्या इथं असं उलटं का होतंय? मी कधी मावळामध्ये आलो नाही, माझं म्हणजे हायकोर्टमध्येच माझं पूर्णपणे माझी प्रॅक्टिस करतो मी. पण ये आता असे विषय, असे शेतकऱ्यांचे फोन येऊ लागले, त्या कारणास्तव एक विनंती आहे माझी डिपार्टमेंटला, सिव्हिल नेचर असेल तर कोर्टात पाठवून द्या. तो सिव्हिल नेचरचा मॅटर तुम्ही क्रिमिनलमध्ये कन्वर्ट करू नका. त्याच्यामुळे एखाद्या शेतकऱ्याची बदनामी होते, त्याच्यावर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं.
हॅलो. दोन अंडा करीचं पार्सल दे ना जरा.
आणि हा जो विषय आहे, आज माझ्याबरोबर आम्ही भरपूर प्रयत्न केले एफ I R होऊ न द्यायचे.
हां, पार्सल.
आणि त्यांनी जे दोन त्यांनी जे दोन बोगस आता त्यांनी जे दोन चेक दिलेले आहे, सांगितलं हे आपले पडले शेतकरी, ते बोलले ते वीस गुंठेचे वरचे वाढल्यावर आहे, तुला मी त्याचे पोस्ट डेटेड चेक देतो.
हां, दो दोन अंडा करी तुम्ही.
आणि त्यांनी ते दिलेही, एक पंधरा लाखाचा आणि एक प एक पंधरा लाखाचा, एक दहा लाखाचा पोस्ट डेटेड. आणि त्याच्यानंतर जसं यांचं नाव सातबाराव उताराव चढलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी ते पेमेंट स्टॉप केलं आहे. जेव्हा बँक मेमोचा रिपोर्ट बघतो आपण, त्याच्यामध्ये क्लिअर कट दिलं आहे, payment stop by the drawer, म्हणजे ज्यांनी चेक दिला त्यांनीच पेमेंट स्टॉप केलेला आहे. म्हणजे he intent to do not to do payment of the शेतकरी, म्हणजे शेतकऱ्याला पैसे द्यायचंच नव्हतं त्याला, म्हणजे ते malafide intention behind that. आणि वरून आता तो काय करतोय, चारशे चारशे अठरा सबसेक्शन फोरची कंप्लेंट तर करून तर करून आता पुन्हा ते दोन दोन जे चेक आहे त्याच्यावर पुन्हा एक नवीन एफ आय आर टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्यांना समजून म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं आमच्याही कंप्लेंट आहे, आमच्याही कंप्लेंटचा तुम्ही विचार करा, आमचे स्टेटमेंट घ्या, त्याच्यानंतर सत्यता बघून तुम्ही एफ आय आर रजिस्टर करा. कारण की या
पोलीस शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे मदत करत नाही आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही नाही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांबद्दल त्यांची जी मेंटॅलिटी आहे ती अतिशय वाईट आहे. I don't know what is behind reason that. म्हणजे शेतकरी काय, शेतकरी गरीब आहे, हां, गरिबाक म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्यांचा. म्हणजे जो एक रिस्पेक्ट हवा असतो, बाबा तुम्हाला आज पोलीस स्टेशनला बोलवलं आहे, हां, त्याच्यानंतर म्हणजे त्यांचे जे अर्ज असतात ना, त्यांचे जे अर्ज असतात शेतकऱ्यांचे ते कित्येक वर्षे पेंडिंग आहे. आता मी सांगतो, माझा एक अर्ज पेंडिंग आहे, चौसरचं चौसर गाव आहे, गोंते फॅमिलीची प्रॉपर्टी आहे, कोणी चतुर्वेदी नावाचा माणूस आहे, त्यांनी काय केलं आहे, हे त्या गोंते फॅमिलीचं एका खरेदी खतात दोन खरेदी खत मारले. चार वर्ष झाले मी अर्ज केलेला आहे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर तो अर्ज गायबच झाला, त्या अर्जावर मला कधी कधी फोनच नाही झाला. त्याच्यानंतर मी आता परत दोन हजार चोवीसमध्ये त्या गोंते शेतकऱ्याचा अर्ज टा केलेला आहे, तरीसुद्धा त्या अर्जावर अजून काही तो येत नाही, हे नाही ते नाही. म्हणजे आपल्या कंप्लेंट्सला काही व्हॅल्यू नाही आहे, वेटेज नाही आहे. माझं असं माझं असं शेवटी काय आहे, आपण राज्य सरकारचे कर्मचारी आहोत.
व तुमचे तालुका अध्यक्ष जे आहेत यशवंत मोहोळ यांच्यावर जो एफ आय आर झाला आहे तो रद्द करण्यासाठी किंवा त्या त्यांचा जामीन कायम करण्यासाठी यापुढे तुमची नेमकी काय लढाई असेल ते सांगा.
काही नाही आहे, मी हायकोर्टमध्ये डिव्हिजन बेंच पुढं क्वॉशिंगसाठी यांच्या रिट पिटिशन फाईल करू लवकरात लवकर, as soon as possible. Before chargesheet if I file the writ petition for quashing F I R, it will be good. आणि ते लवकरच फाईल होईल. आणि त्यांच्या विरोधात सुनील दीनदयाल गुप्ता यांना मी कित्येक वेळा सांगितलं, त्यांना रिक्वेस्ट केली, तुम्ही पण चांगले, मोहोळ साहेब पण चांगले, हां मध्ये एक मध्यस्थी असताना एक वकील न राहता मी त्यांच्या असं म्हणजे मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मी केला, तंत्रपाळे साहेबांनी केला. आम्ही चार चार मिटिंगा करून सुद्धा त्या माणसा तो माणूस रेडी होत नाही. उलट तो माणूस म्हणतो मला एक करोड पाच लाख रुपये द्या म्हणजे रिटर्न. अरे तू दिले किती, घेतले किती, तुझ्याकडे रिटर्न इव्हिडन्स नाही आहे. आम्ही इव्हिडन्स मागतोय, आम्ही काय येडे आहे काय सगळे पाच सहा जण मिळून तुझ्याशी दररोज मिटिंग करतोय, काहीच नाही. आणि त्यामुळे जे तंत्रबळे साहेबांनी जो पवित्रा घेतला आहे आज त्या नात्याने क्लिअर कट हा सिव्हिल नेचरचा विषय आहे. येथे फसवणूक आपले मावळ तालुक्याचे अध्यक्ष माननीय यशवंत रावजी मोहोळ यांची यांच्या विरोधात जी एफ I R register झालेली ती फेक बोगस बिनबुडाची, त्याला कोणताही लीगल लीगल त्याला कोणत्याही लीगल वेटेज नाही आहे. आणि ती एकशे एक टक्का एकशे एक टक्का ती एफ I R quash होणार विदिन लवकरात लवकर आम्ही ती क्वॉश करणार. आणि एवढं बोलून मी जे तंत्रबाई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अध्यक्षासाठी रोडवर उतरू, आंदोलनं करू, त्याच्यासाठी माझाही पाठिंबा राहील. ॲज अ मावळ तालुका काँग्रेस लिगल सेलचा अध्यक्ष या नात्याने मावळ तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी मी आज जसा मोहोळ साहेबांसाठी उभा राहिलोय त्याचप्रमाणे मी मावळ तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी उभा राहील.
दोन मिनिट.
एवढंच बोलून थांबतो.
धन्यवाद.